मिरा रोडच्या इंद्रलोक फेज सहा या परिसरातील मागच्या रस्त्याला एका बाजूच्या सर्व्हिस रोडवर गेल्या तीन महिन्यांपासून सिमेंटचा राडारोडा टाकण्यात आला आहे. यामुळे रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. हा रस्ता वाहतुकीकरता अनेक महिन्यांपासून बंद झाला आहे. लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला हा रस्ता बंद असल्यानं वाहन चालक कमालीचे नाराज झालेत. राडारोडा कोणी टाकला याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका अधिकारी यांच्याकडून घटनास्थळी पाहणी करून लवकरात लवकर रस्ता उघडा करून देणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. रस्त्यावर असा राडारोडा टाकणाऱ्यांवर कारवाईसाठी पालिकेचं भरारी पथक कार्यरत आहे. तरीही रस्त्यावर राडारोडा टाकण्यात येत असल्यानं भरारी पथकाच्या कामगिरीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
इंद्रलोक या ठिकाणी जी काही डेब्रीजचा भरणी झालेली असेल त्या संदर्भात आज दुपारी मी प्रत्यक्ष पाहणी करून घेणार आहे. त्यानंतर त्या संदर्भात महानगरपालिकेने भरारी पथकांची नियुक्ती एस I यांच्या नियंत्रणाखाली केलेली आहे. त्यामुळे त्या त्या भागातील अनधिकृतरित्या जी काही भरणी करतील त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम भरारी पथकाच्या वतीने एस I पाहत असतात. तरी आज त्या ठिकाणी पाहणी करून जी काही भरणी झालेली आहे त्या संदर्भात कशा रीतीनं नियोजन करता येईल आणि याबाबतचं धोरण निश्चित कशा रीतीने करता येईल ह्याबाबत आज पाहणी केल्यानंतर ठरवण्यात येईल. भरारी पथकाचे नियंत्रण प्रमुख म्हणून स्वच्छता निरीक्षकच असतात. तरी याबाबत संबंधितांकडून खुलासा मागून पुढील कारवाई करण्यात येईल.